जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटच्या जाधवर विधी महाविद्यालय आणि अॅडव्होकेट शार्दुलराव सुधाकरराव जाधवर विधी महाविद्यालयाचे उद्घाटन संस्थेच्या नऱ्हे शैक्षणिक संकुलात करण्यात आले होते. यावेळी अॅडव्होकेट डॉक्टर राजेंद्र अनभुले व अॅडव्होकेट विपुल दुशिंग यांचा विशेष सन्मान करण्यात आला. पहिल्या राष्ट्रीय जाधवर मूट कोर्ट स्पर्धेचे आयोजन देखील यावेळी करण्यात आले होते. यावेळी न्यायमूर्ती रामेश्वर जटाले, संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष अॅडव्होकेट शार्दुल जाधवर, अॅडव्होकेट शीतल पोटले यावेळी उपस्थित होते. न्यायमूर्ती रामेश्वर जटाले म्हणाले, यश मिळवायचे असेल तर खूप मेहनत करावी लागेल. मेहनतीला कोणताही पर्याय नाही आणि ती मेहनत निरंतर असली पाहिजे. तुमच्या बुद्धीला प्रशिक्षण द्या, कायम वाचत रहा आणि ताणतणावापासून दूर राहण्यासाठी प्रयत्न करा, असेही त्यांनी सांगितले. पहिल्या राष्ट्रीय जाधवर मूट कोर्ट स्पर्धेचे मराठवाडा मित्र मंडळ शंकरराव चव्हाण विधी महाविद्यालयाचे अक्षय हांडे, साहिल वनसूत्रे आणि रोमहर्ष शेळके हे विजेते ठरले. तर डॉक्टर पंजाबराव देशमुख विधी महाविद्यालय अमरावतीचे अक्सा मिर्झा, सदिच्छा कांबळे, प्रथमेश थोरात यांनी उपविजेतेपद पटकाविले. यशवंतराव चव्हाण विधी महाविद्यालयाचे विधी लुणावत ही बेस्ट रिसर्चर तर preliminary round best speaker DS Navalmal Firodia law कॉलेजचे सत्यजित पवार आणि अंतिम फेरीचा बेस्ट स्पीकर मराठवाडा मित्र मंडळ शंकरराव चव्हाण विधी महाविद्यालयाचा साहिल वनसूत्रे ठरला. Best memorial doctor DY Patil विधी महाविद्यालयाचे सेजल गोटाफोडे, सौम्या चांडक, सान्या कुमारी विजेते ठरले आहेत.
जे काम आहे हे लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. आज जी आमची ज्या पद्धतीने मी उल्लेख केला की वाड्या वस्ती तांड्यांवरची जी मुलं आहेत, ज्या लोकांना या क्षेत्रामध्ये पुढे यायचं आहे, या लोकांसाठी सुद्धा आपण काहीतरी केलं पाहिजे आणि वेळ आपण वाया नाही घालवला पाहिजे. म्हणून कॉलेज चालू नसताना, फॅकल्टी अवेलेबल नसताना तरी देखील नॅशनल लेवलची जाधवर फर्स्ट आपण मूट कोर्ट कॉम्पिटिशन त्या ठिकाणी घेतली, जी आजपर्यंत या देशाच्या इतिहासामध्ये कुणी त्या ठिकाणी करू शकलेलं नाही. मला सांगताना आनंद वाटतो, या कार्यक्रमासाठी म्हणून महाराष्ट्राच्या विविध भागामधून लोक आली, अमरावतीची टीम आली, मुंबईची लोक आली आणि एवढंच नाही आंध्र प्रदेशमधून सुद्धा या मूट कोर्ट कॉम्पिटिशनसाठी लोक त्या ठिकाणी उपस्थित झाली. आणि हे पहिलं वर्ष होतं. या सगळ्या पहिल्या वर्षामध्ये हा कार्यक्रम घेणं हे आमच्यासाठी नवीन होतं, कारण या शिक्षण संस्थेमध्ये वर्षभर आमचं तर वाक्यच आहे, बलबुद्धी आणि सद्विचारासाठी शिक्षण, education for strength, intellect and wisdom. आमचे विद्यार्थी नुसतेच बलवान आणि बलशाली नाही तर ते बुद्धिमान झाले पाहिजेत, आणि नुसतेच बुद्धिमान नाही तर ते सद्विचारी झाले पाहिजेत. म्हणून या विद्यार्थ्यांसाठी वर्षभर जवळपास 40-40 50-50 कार्यक्रम, परंतु ना भूतो ना भविष्यती, जी कोणत्याही शिक्षण संस्थेनं काम केलं नाही ते करण्याची ओळख ही जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे संपूर्ण भारत ज्याला जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटला ओळखतो ते म्हणजे जे कुणाकडे होत नाही ते आपल्याकडे होतं. आणि आपण त्याचा निर्णय घेतला की ही जी मूट कोर्ट कॉम्पिटिशन आहे ही इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये आणि हिंदीमध्ये आपल्याला त्या ठिकाणी घ्यायची.
आणि माझ्यासारख्या एका कायद्याच्या अभ्यासकाला इतक्या लहान वयामध्ये तुम्ही इतका मोठा सन्मान दिलेला आहे, त्यामुळे मी आज ॲक्च्युली भारावून गेलेलो आहे. त्याच्यामुळे एक तर वकिलांचा हा पिंड नाही लोकांसमोर बोलण्याचा. आम्ही बोलताना आमच्यासमोर फक्त एकच व्यक्ती असतो. या लॉ कॉलेजचं हे पहिलं वर्ष आहे. लॉ कॉलेजला भारतामध्ये आज रोजी किती मागणी आहे. मला एकच सांगतो की लॉ करण्यासाठी मगाशी एक EV क्लिपवरती मी बघितलं, जोपर्यंत सूर्य आहे, जोपर्यंत पृथ्वी आहे, तोपर्यंत, जोपर्यंत मानवजात आहे अस्तित्वात, तोपर्यंत आपल्याला वकिलांची गरज लागणार आहे. त्यामुळे या लॉ क्षेत्राकडे
खूप चांगल्या पद्धतीने सर काम करत आहेत. एक विजन आहे त्यांच्याकडं. आणि ह्या संस्थेची जर तुम्ही ग्रोथ बघितली तर तुमच्या असं लक्षात येईल की आज अतिशय मोठ्या प्रमाणावर संस्थेच्या माध्यमातून काम चाललेलं आहे. मी यापुढे जाऊन असं म्हणेल की आज जाधवर इन्स्टिट्यूट ही एक संस्था आहे, पण भविष्यात नाही तर खूप लवकरच एका विद्यापीठामध्ये त्याचं रूपांतर व्हावं. मी सरांना रिक्वेस्ट केली की सर, प्रायव्हेट युनिव्हर्सिटी काढू नका, सेक्शन 3ची तुम्ही डीम युनिव्हर्सिटी काढा, कारण त्याचे जास्त बेनिफिट्स असतात आणि भविष्यात खूप लवकर हे स्वरूपाला येईल याची मला खात्री आहे. आणि माझा जो आज सन्मान सरांनी केला, शार्दूल सरांनी केला, त्याबद्दल मी संस्थेचा अत्यंत आभारी आहे. मी काम करत आहे, भविष्यातही करत राहील. फक्त मी एकच आश्वासन सरांना देईल की सर, यानंतर भविष्यामध्ये संस्थेशी संबंधित कुठलीही जर गोष्ट असेल तर मी कायम तुमच्याबरोबर असेल आणि पुढील कुठल्याही आपल्या प्रवासामध्ये माझी जेव्हा जेव्हा तुम्हाला गरज लागेल तेव्हा तेव्हा मी तुमच्याबरोबर नक्कीच असेल. आणि जे काही काम आपण हाती घ्याल ते काम पूर्ण करण्यासाठी पूर्ण होईपर्यंत मी तुमच्याबरोबर नक्कीच असेल. या मूटकोर्टच्या माध्यमातून, ज्याला आपण first national level Jadhavar moot court competition म्हणतो, यासाठी जी विनिंग टीम आहे, I congratulate them from the bottom of my heart. त्याचबरोबर जे पार्टिसिपेट झाले त्यांचंही मी अभिनंदन करतो.
Just read, read and read. Read, read and read. Open your eyes, open your eyes, open your eyes. See, see, see. Hear, hear, hear. You have no time. एवढा लॉचा अगाध अभ्यास आहे. लॉचं एवढं क्षेत्र मोठं आहे. लॉचंच काय, कोणत्याही क्षेत्रात, कॉमर्स असेल, BA असेल, कोणतेही असेल, आपल्याला वेळ नाही आणि या काळात मुळीच वेळ नाही. Train your brain. तुमच्या डोक्याला इन्स्ट्रक्शन द्या, असं चालणार नाही.
असं आहे जाधवर ग्रुप सरांचं जे एवढा अवाढव्य एम्पायर त्यांनी जे उभं केलेलं आहे आणि ते एम्पायर जे उभं केलेलं आहे, नुसतं पंचतारांकित नाही आहे ते एम्पायर. ते एम्पायर सर्व समाजातील थरातील व्यक्ती करताय, समाजाकरताय, लोकांकरताय, हे महत्त्वाचं आहे. आणि ते एम्पायर करण्यामागे त्यांची टीचिंग आणि प्रीचिंग आणि प्रॅक्टिस एकच आहे. दोन्हीमधलं जेव्हा अंतर कमी होतं तेव्हा माणसं लोक तेव्हा आपली प्रगती होते आणि लोक आपल्याला फॉलो करतात. मित्र, आपल्या मूटकोर्टमध्ये आलेल्या सर्व पार्टिसिपंटचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो पुढील भावी आयुष्याकरता. I congratulate all of them, I wish them all the best. आणि जे अयशस्वी अलेजिडली झालेत त्यांचे अभिनंदन करतो, because failure will definitely come one day with success. Don't worry. Success काय आहे सरांनी तुम्हाला सांगितलं, पण सक्सेस म्हणजे पैसा जमा करणे डेफिनेटली not. Success म्हणजे खूप छान घर असणे डेफिनेटली not. खूप छान घर आहे, बायको दररोज भांडते, काही पॉईंट नाही. खूप छान जेवण आहे, आपल्याला सगळं गोडधोड आहे, पण आपल्याला पचत नाही, रात्री झोप नाही, no success, no problem. What is success? आपल्याला सक्सेस खरोखरच पाहिजे असेल तर आपण त्या सक्सेसचा शोध घेतला पाहिजे. How to achieve success. दोन चार गोष्टी मी मुलांना शेअर करू इच्छितो. सक्सेस आपला हवा असेल तर मित्रांनो आपल्याला खूप हार्डवर्क करावं लागेल, स्टडी करावं लागेल. There is no substitute for hard work.